नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर नेता हा हृदयातून असला पाहिजे, कारण नेता हृदयातून असला तर त्याचा बी रक्तदान शिबिर असेल, वाढदिवस असेल, हे धुमधडाक्यात होत असतो. आणि नेता जर हृदयातून नसला तर त्याला काहीच होत नाही, नुसता बड्डे होतो, बाकी काही सेलिब्रेशन होत नाही. परंतु या सर्व गोष्टीला फाटा देत रावसाहेब नाना देशमुख यांचा अभिष्ट चिंतन सोहळा हॉटेल हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर लखनदादा माने यांच्या हॉटेलवरती रक्तदान शिबिर एक वेगळा उपक्रम राबवला जातोय. खरं तर रक्त म्हणजे माणसं जात बघतात, परंतु रक्ताला जात नसते, कारण माणसाला माणसाचं रक्त उपयोगाला येतं आणि ते मानव रक्त हे कधीही कुठलीही जात बघत नाही. असं असणारं हे रक्तदान शिबिर आहे. आपण दिलेल्या रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचवू शकतो, असं हे महान दान आहे. लखनदादा माने आपल्यासोबत आयोजक आहेत. दादा, काय सांगशील की रक्तदान शिबिराचं आयोजन आपण किती दिवसापासून केलेलं आहे आणि रावसाहेब नाना देशमुख आपले हे जीवाभावाचे नेते आहेत?
तर रक्तदान शिबिर हे आपल्या ना आदरणीय नानासाहेबांचा वाढदिवस अठ्ठावीस तारखेला असतो आणि वेळोवेळी काहीतरी सामाजिक उपक्रम नानांच्या वाढदिवसानिमित्त सर्वच त्यांचे सहकार्य असतील, सर्वजण करतात.
हा सोडा,
मला पण वाटलं माझ्या हॉटेलच्या हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर काहीतरी एक सामाजिक कार्यक्रम नानांच्या वाढदिवसानिमित्त घ्यावा. तर मग आता तुम्ही बघताय वारी वगैरे चालू आहे, तर कुठेतरी रक्ताचा तुटवडा कमी बसतोय, त्याच्यामुळे वाटलं की चला रक्तदान जेवढं होईल तेवढं आपण एक रक्तदान करूया. मग त्यामुळे एक रक्तदानाचा मी निर्णय घेतला आणि आज प्रतिसाद चांगला आहे. आणि जो रक्तदान दात्यांसाठी जो रक्तदान करणार आहे तो रक्तदान करणाऱ्याला माझ्या हॉटेलकडनं फुल म्हणजे फ्रीमध्ये जेवण मी ठेवलेलं आहे, मटण थाळी असेल किंवा काही गोष्टी असतील अशा.
ठीक आहे, ते ठेवलेलं आहे. तर दादा, काय होतं की अवघड अशा शस्त्रक्रिया आहेत किंवा हायवेवर होणारे अपघात, प्रस्तुती असेल, यावेळी रक्त माणसाला रक्त येतं, ते जात बघत नाही, याबद्दल काय सांगाल
बरोबर बरोबर आहे. नाही बरोबर आहे. आता कसं आहे, रक्त ही प्रत्येक ज्या सिच्युएशनमध्ये आहे, रक्त हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
डॉक्टर साहेब? माणसाला माणसाचं रक्त उपयोगाला येतं आणि हा उपक्रम वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेला आहे.
आदरणीय रावसाहेब नाना देशमुख आणि सूरज भैया देशमुख यांचं जनमानसामध्ये फार मोठी चांगली प्रतिमा आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आदरणीय लखन माने आणि त्यांची टीम ही अगदी वेळेवर आमच्या रक्तपेढीसाठी उभा राहिलेली आहे. कारण आषाढी वारीचा महोत्सव अगदी थोड्याच दिवसावर आलेला आहे आणि आम्हाला वरिष्ठाकडून असे आदेश आहेत सर्व रक्तपेढ्यांना की सर्वांनी रक्त आपल्या पेढीमध्ये उपक सज्ज ठेवलं पाहिजे आणि आम्हाला सध्या रक्ताचा तुटवडा आहे आणि आत्तापर्यंत तब्बल पन्नास जणांनी रक्तदान केलं आहे आणि हे रक्तदान शिबिर पाच ते सहा वाजेपर्यंत किंवा आपण म्हणेल त्यावेळेपर्यंत आम्ही चालू ठेवणार आहोत. आणि जेवढे काही रक्तदाते हे तरुण आहेत ते रक्त एक रक युनिट रक्त आम्ही घेतो ते तीन रुग्णांना उपयोगी पडतं. त्यामधून आम्ही प्लेटलेट, प्लाझ्मा आणि पॅक्सेल असे तीन घटक वेगवेगळे करतो आणि यामुळं एक युनिट जो एक रक्तदाता देतो त्याच्यामुळं तीन जणांचे प्राण वाचतात. अशा प्रकारची अफेरेसिसची व्यवस्था आमच्या रक्तपेढीमध्ये आहे आणि अगदी वेळेवर तुम्ही आणि लखनदादा आमच्या मदतीला धावून आलात, त्याबद्दल तुम लखनदादाचे आणि त्यांच्या टीमचे आणि सूरज भैयाचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. आत्तापर्यंत शास्त्र बहु भरपूर प्रगत झालं आहे, परंतु कुठल्याही प्रयोगशाळेत किंवा इतर रक्त तयार होत नाही. रक्ताला मानवी रक्ताला मानवी रक्त हेच पर्याय आहे आणि कुणीतरी रक्त दिल्याशिवाय एखाद्या रुग्णाचे प्राण वाचत नाहीत. अशा अशा पवित्र भावनेतून लखनदादांनी हे शिबिर आयोजन आयोजित केलं. मोठा प्रतिसाद मिळतोय. सर्व तरुण रक्तदाते या ठिकाणी येत आहेत आणि हे रक्तदातेच आमच्या रक्तपेढीचे आत्मे आहेत.
अशा पद्धतीनं आपल्यासोबत रावसाहेब नानांचे जे चिरभाऊ आहेत सूरजभाई देशमुख हे पण आहेत. नानांच्या वाढदिवसानिमित्त हा ब्लड बँक रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
खरं तर आज हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचे सर्वेसर्वा आमचे जिवलग मित्र लखनदादा माने यांच्या संकल्पनेतून आमचे मोठे बंधू रावसाहेब नाना देशमुख यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी खरंच एक स्तुत्य असा उपक्रम या टेंभुर्णीमध्ये बायपासलगत त्यांचे हॉटेल आहे सत्याहत्तर सत्याहत्तर या ठिकाणी घेतलेला आहे. आणि खरं सांगायचं झालं तर मागच्या वर्षी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं लखनदादांनी स्वतःच्या रक्तानं एक चांगलं एक पोर्ट्रेट माझं तयार करून आणलं होतं. त्यावेळेस त्यांच्याही डोळ्यात पाणी आणि माझ्याही भावना काही प्रमाणात हे झाल्यामुळं मी त्यांना मागच्या वर्षी पण म्हणलेलं की स्वतःचं रक्त खरं तर हे बहुमूल्य असतं आणि त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली. पण यावर्षी मात्र त्यांनी एक स्तुत्य समाजाला एक चांगली प्रेरणा मिळवून देणारा आणि आपण काहीतरी आपल्या माणसाचं किंवा आपल्या जवळच्यांचं काहीतरी देणं लागतो. आज हॉटेल व्यवसायामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक उच्चतम असं नाव या सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेलचं झालेलं आहे. आणि या हॉटेलवरती ज्यावेळेस आपण चांगल्या पद्धतीनं कमवतो, चांगल्या पद्धतीनं प्रगती करतो, यशस्वी होतो, त्याच नंतर आपण समाजाचं पण काही ना काहीतरी देणं लागतो. या चांगल्या भावनेतून रावसाहेब नानांच्या मार्गदर्शनाखाली ते कायम काम करत आलेले आहेत आणि त्याच हेतूतून त्यांनी एक चांगला असा उपक्रम रक्तदानाचा घेतलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणावरून दहा पंधरा लाखाच्या वरती भाविक पंढरपूरला जात असतात. तर या काळामध्ये रक्ताचं अधिक मेडिसिन्सचं कमतरता खूप भासत असते आणि त्याच ह्याच्यातून सरकारला पण एक चांगली मदत व्हावी की त्या वारीतील दिंडीतील भाविक भक्तांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना काही अडचणी असतील किंवा प्राथमिक एक सेवा मिळावी. लखनदादांना या उपक्रमाबद्दल परत एकदा खूप साऱ्या अशा शुभेच्छा देतो. सर्वांनी सकाळपासून ज्यांनी ज्यांनी कोणी इथं येऊन रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढे सुद्धा आत्ता दुपार झालेली आहे, संध्याकाळपर्यंत चार पाच सहा वाजेपर्यंत डॉक्टरांची तर इच्छा अशी आहे की आम्ही किती पण वाजेपर्यंत थांबू शकतो. तर परत एकदा आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने एकदा आवाहन करतो की अजून कोण रक्तदाते असतील तर त्यांनी इथं येऊन रक्तदान करावं. त्यानंतर रक्तदात्यांसाठी एक लखनदादांच्या संकल्पनेतून त्यांच्या हॉटेलच्या माध्यमातून एक चांगल्या अशा भोजनाची व्यवस्था पण त्यांनी केलेली आहे, त्याचा पण लाभ त्यांनी सर्वांनी घ्यावा अशी विनंती करतो.
वतीनं लखनदादा माने हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आपण हे उत्स्फूर्तपणे यामध्ये रक्तदान करू शकता. मी कॅमेरामॅन सह नाथा सावंत, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.
या मला क्या.